शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 27/7/2024चं लोडिंग आटपाडीसाठी डॉ. मेठकरी सर म्हणून आहेत, त्यांनी आपल्याकडून आवळा 2 वर्षाची रोपं घेतलेली आहेत. आजचं लोडिंग लावा बघू शकतोय. आता आवळा जर म्हटलं तर हे कमी पाण्यामध्ये येणारं पीक. आवळ्याबरोबर आपल्याकडे जांभळ असेल, त्याचबरोबर आवळा, तसेच कमी पाण्यामध्ये येणारी चिंच, अशी आपण कलमी रोपं जर लावली तर ज्याला आयुष्यमान भरपूर आणि उत्पादन कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी येणार. आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करायची आधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता आवळ्याची लागवड ही 15 बाय 15वरती केली जाते. रोप लावल्यापासून आपल्याला 2 वर्षात उत्पादन चालू होते. आवळ्याची साईज ही लिंबूसारखी मोठी असते आणि कमी पाण्यामध्ये कमी मेहनतीमध्ये जे पीक आहे ते आवळ्याचं. आज आवळ्यामध्ये वाढत्या बाजारपेठेनुसार मागणी चांगली असते, दर चांगला मिळतो. आता ही लागवड करताना आपल्याला खड्डा जो आहे हा साधारण 1 फूट बाय 1 फूट बाय 1 फूट, त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून आपण पिशवी बांधून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61ची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर 22 टीन ह्युमिक ॲसिड पावडरमधलं घ्यायचं आहे, 12-61 पावडरमधलं घ्यायचं आहे. ह्युमिक ॲसिड बरोबर 22 टीन आपण 125 ग्रॅम असं घेऊन 100 लिटर पाणी करून प्रत्येक झाडाला एक 200-200 मिली आळवणी द्यायची आहे दुसऱ्या आणि सातव्या दिवशी. 1 महिन्यानंतर आपण ह्याला रिंग पद्धतीनं DAP देऊन 50-50 ग्रॅम 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आणि शेंडे कट करायचे. त्यानंतर झाडाची वाढ व्हायला चालू होते. आता रोपं आल्यानंतर रोपांना काट्या बांधणे पहिली गोष्ट गरजेचं आहे, कारण कलमी रोप असतं, वाऱ्या कवऱ्याला झाडं मोडत असतात, तेवढी काळजी घेऊन आपण हे नियोजन करायचं आहे. आता आवळा जर म्हटलं तर 2 वर्षांनी उत्पादन चालू होतं. आता आवळ्याला भार धरताना म्हटलं तर सप्टेंबरला झाडाचं पूर्ण पाणी बंद करायचं, पानगळ होईल. त्यानंतर त्याला आपण बूम फ्लावर आळवणी आणि फवारणी जर केली तर त्याला मोठ्या प्रमाणात फुलकळी याला चालू होते, म्हणजे आपल्याला उत्पादन चांगलं घ्यायला सुरुवात होते. आणि शेतकरी बंधूंनी ते कलमाच्या खालचा फुटवा काढ, खालचा आहे ते फुटवा कलमाच्या खालचा आहे, मोड तिथनंच मोड. बघू शकतोय आता कलमी रोप असल्यामुळं खाली जे गावरान बाटा येत असतात त्या काढणे गरजेचं आहे. आता जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं. आणि रोपाला भर लावणे पण गरजेचं आहे. आवळ्याची जात ही NH7 Narendra 7 म्हणतात. आपल्याकडे नरेंद्र 4, नरेंद्र 7 ह्या जाती मिळतात. रोप कलमी असल्यामुळं लावल्यापासून अगदी 2 वर्षामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन घेता येतं आणि वाढत्या बाजारपेठेत
जा की तिकडे, जा की, आणतो की पाठी.
मागणीनुसार आपल्याला आवळ्यापासून बाय प्रोडक्ट बनत असल्यामुळे आवळ्याचं उत्पादन हे चांगलं असल्यामुळे आपल्याला आणि आयुष्यमान अगदी आपल्याला 50-50 वर्षापर्यंत उत्पादन आहे. पाटील तिकडे आहे जरा, पाटील ते रोप काढा. बघा खराब रोप वाढते ते बाजूला काढले जाते, ठेवा बाजूला.
बघू शकतो आपण, सिलेक्टेड रोपं दिली जातात आणि आपली लागवड ही आवळ्याची. त्याचं पण बाट काढा, ते पण ठेवा बाजूला रोप, नाही ते रोपच बाजूला ठेवा. तर अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. आपली मोठ्या प्रमाणात जी बाग आहे ही पंढरपूरमध्ये शेळवे म्हणून गाव आहे. उपजिल्हाधिकारी कृषी अधिकारी कवडे साहेब म्हणून आहेत. 2 महिन्यामागेच साहेब रिटायर झालेले आहेत. अगदी 97पासूनचे आमचे कस्टमर आहेत. तिने मोठ्या प्रमाणात ती आवळा शेती, त्याचबरोबर लातूरमध्ये किरण जोशी म्हणून आहेत, बालभारती प्रकाशनचे मालक, त्यांनी पण आवळा शेती लागवड केलेली आहे. आवळ्याचं उत्पादन हे कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी येत असतं आणि कमी पाण्यामध्ये एकदा रोप जगले की ते वाढायला चालू होतं आहे. तर शेतकरी बंधूंना हे लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. शेतकरी बंधूंना असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन आणि अनुदानला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर आपल्याकडे 5 वर्षापर्यंत ही सर्व रोपं मिळत असतात. आवळ्याबरोबरच आपण चिंच असेल PKM 1 म्हणून, त्याचबरोबर जांभळ असेल, कोकण बाडोली, सफेद जांभळ, कागदी लिंबू, त्याचबरोबर साई सरबती, सीताफळ असेल, गोल्डन महानगर, अशी सर्व रोपं मिळत असतात. एकाच छताखाली आपल्याला 35 एकरात 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडं मिळत असतात. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलाही लाईक करायचा आहे. आणि ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी कमी पाण्यामध्ये येणारे आणि कमी मेंटेनन्स असणारी पिकं लागवडीचं नियोजन करायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. बघू शकता आमचे कामगार स्वतः जातीपूर्वक असं जे कलमाच्या खालून गावरान बाटा आलेला असतो तो काढत असतात. अशा प्रकारे फुटवा नाही जरा फुटणं मोडला चालतोय. हां, असा गावरान बाटा कात्रीने कट करायचा असतो. बघू शकतोय, दाखवण्यासाठी आपण हाताने कट करतोय. अशा प्रकारे फुटवा कट केल्यामुळे वरती कलमाला वाढ मिळत असते. अशा प्रकारचे लोडिंग श्री डॉ. मेटकरी सर, आटपाडी बेंबडेवाडी म्हणून गाव आहे, लोडिंग चालू आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.